ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. सर्वांनी म्हणा, टाळी वाजवा.
ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ब्रह्मांड परमपिता परमात्मा श्रीमद् भागवत महापुराणाची प्रधान देवता भगवान गोपालकृष्ण, भक्त आणि भक्तिमती माता, समर्थ सद्गुरू गजानन महाराज, शंकरगिरी महाराज, सर्व तुम्हा पारडीवासियांना नतमस्तक होऊन या प्रगट दिनाच्या महोत्सवाच्या निमित्ताने 7 दिवसात आपल्या गावामध्ये चालणाऱ्या श्रीमद् भागवत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन आहे. जीवनामध्ये कथा काय ऐकली पाहिजे नाही का? कथेचं काही फार महत्व सांगितलंय का? कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम, तिथीचे उत्तम चरणरजवंदिता. श्रीमद् भागवत महापुराणामध्ये सर्वात पहिला एक श्लोक आला, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. 7 दिवसाचे भागवतरूपी पुष्प आहे, हे त्या समर्थ सद्गुरू गजानन महाराजांना आपल्याला अर्पण करायचं आहे. जो एवढा मोठा नरदेह मिळालेला, या नरदेहाची किंमत जर माणसाला कळली, ऐका, हा नरदेह सहज आणि सोपा मिळत नाही. 83,99,999 एवढी माणूस फिरतो आणि तेव्हा हा मनुष्यदेह मिळतो. आणि दुर्लभ असणाऱ्या मनुष्यदेहामध्ये भगवान परमात्म्याचं चिंतन त्याच्याही पेक्षा दुर्लभ आहे. भागवतामधला प्रसंग आहे, व्यास भगवान सांगतात, आनंद संसारातल्या प्रत्येक जीवाजवळ आनंद आहे, पण तो आनंद आपल्याला उपभोगता आला पाहिजे, तो आनंद दिसला पाहिजे. कारण या संसारामध्ये व्यास भगवान म्हणतात, एक सुद्धा माणूस असा नाही ज्या माणसाला दुःख नाही. प्रत्येक जीवाला संसारामध्ये दुःख आहे आणि या दुःखाचं रूपांतर सुखामध्ये करण्याकरता ही 7 दिवसाची भागवताची कथा आहे. जीवनामधल्या ज्या व्यथा आहेत, व्यथा म्हणजे दुःख, जेवढे जेवढे दुःख संसारामध्ये आहेत, या संसारामधल्या दुःखाचं रूपांतर सुखात करण्याची ताकद या कथेमध्ये आहे. म्हणून 7 दिवसामध्ये ही कथा ऐकावी लागते. आणि योग एवढा सुंदर आहे, ऐका, हा योगायोग कधी सहसा जुळून येत नाही. नीट लक्षात ठेवा, आज गुरुवार आहे आणि ज्या दिवशी प्रगट दिन येणार आहे, हा योग येत नाही, लक्षात ठेवा. हा आता सहज योग येत नाही. अनेक हजारो शेकडो वर्षांनी येणारा हा योग आहे. आणि या योगामध्ये समर्थ सद्गुरू गजानन महाराजांच्या सानिध्यामध्ये आपण राहत असलेले सर्व भक्तगण आहात. जेव्हा गावामध्ये पाय टाकला जातो तेव्हाच त्या गावाची रूपरेषा समजल्या जाते. खरोखर समर्थ सद्गुरू गजानन महाराजांची कृपा खरोखर आपल्या गावावर आहे. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, माझी सत्ता जोपर्यंत आहे, माझिया सत्तेने तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया सत्ते. वेद जरी बोलत असतील तर ती माझी कृपा आहे, आणि सूर्य जरी चालत असेल तरी ती माझी कृपा आहे. पहा, मी तुम्हाला आनंद सांगतो. सच्चिदानंद रूपाय पहिला श्लोक आहे भागवतामधला. हळूहळू स्टेप बाय स्टेप आपल्याला सातव्या दिवसापर्यंत जायचं. सच्चित आणखी आनंद तीन प्रकारचे रूपशास्त्रामध्ये सांगितले. सत म्हणजे सत्य, म्हणून या जगतामध्ये सत्य जर काही असेल तर ते एकमेव भगवान परमात्म्याचं चिंतन आहे. नाशवान जर या संसारामध्ये काही असतील तर ते या सर्व संसारातल्या मधल्या गोष्टी आहेत, ह्या सर्व नाश पावणार आहेत. एवढा मोठा सुंदर नरदेह जरी मिळाला असेल तरी हा नरदेह सुद्धा एक दिवस याच मातीमध्ये जाणार आहे. मग या नरदेहाने काय केलं पाहिजे? या नरदेहाने त्या भगवान परमात्म्याचं चिंतन करायला पाहिजे. भगवान भोलेनाथ समर्थ सद्गुरू गजानन महाराज म्हणतात, मी तुला पाठवलं कशासाठी आणि तू करतो काय? एक अविनाशी असणारा भगवान परमात्मा या जगतामध्ये आहे, म्हणून त्या सत्य स्वरूप असणाऱ्या भगवान परमात्म्याचं आम्ही चिंतन केलं पाहिजे. सच्चिदानंद सत आणखी चित्त, चित्त म्हणजे चेतना. जोपर्यंत या शरीरामध्ये चेतना अवस्था आहे तोपर्यंत माणूस सर्व गोष्टी करू शकतो. चेतना शरीरामधली संपली, माणूस शून्य झाला. मला काय सांगायचं आहे, जोपर्यंत हे हालचाल शरीर करू शकतं, चालू शकतं, तोपर्यंत या शरीराने परमार्थ करून घेतला पाहिजे. हेची देही घडे देवाचे चिंतन, थोडासा बेस द्यावा, आणि कहे ज्ञान नाही कोठे. याच देहामध्ये भगवान परमात्म्याचं चिंतन होऊ शकतं, बाकीचे देह या संसारामध्ये नाहीत. आता ठीक आहे, 33 कोटी देव ज्या वेळेस बसले त्या देवतांनी ठरवलं, म्हणले सर्व प्राणी आजपर्यंत आपण या पृथ्वी तलावर तयार केली, पण ज्याला बुद्धी आहे तो प्राणी आपल्याला तयार करायचा. म्हणले बुद्धी एका माणसाला द्या. मनुष्य देहाला जेव्हा बुद्धी दिली, भगवान परमात्मा म्हणतात मी तुला पाठवलं कशासाठी? माझं चिंतन करायसाठी. पण माणूस चिंतन करतो संसारामध्ये. नीट आहे का? चेतना अवस्था मी तुम्हाला सांगतो, चेतना अवस्था शरीरामध्ये आहे, शरीर हालचाल करू शकतो तोपर्यंत या शरीराने परमार्थ करून घेतला पाहिजे. नाहीतर एक दिवस काय होतं, डोळ्यांनी दिसत नाही, कानाने ऐकू येत नाही, म्हातारपणामध्ये परमार्थ होत नाही. 40 ते 50 वर्षाच्या वयामध्ये माणूस परमार्थ करू शकतो, पण या वयामध्ये माणूस संसारातली कामच नुसती करतो. करतो की नाही? वास्तविक हे जे वय आहे, 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये माणसाचं वय किती आहे मी तुम्हाला सांगतो, नीट आहे का? अल्पायुष्य मानवदेह शतगणिले ते अर्धरात्र खाय, पुढे बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी वळे ते पाय. पहा, 33 कोटी देव ज्यावेळेस बसले त्या 33 कोटी देवांनी ठरवलं म्हणे या संसारातील प्रत्येक जीवाला आयुष्याचं वाटप आपल्याला करायचं आहे आणि प्रत्येक जीवाला आयुष्याचं वाटप सारखं द्यायचं आहे. म्हटले समप्रमाणात. म्हणले पहिल्यांदा माणसाला आयुष्य देऊन टाका. 40 वर्षाचं माणसाला आयुष्य दिलं. 33 कोटी देव बसले, किती वर्षाचं आयुष्य दिलं? 40. आता 40 वर्षानंतर एक बैल धावत आला आणि त्या बैलानं सांगितलं, म्हणले देवा 40 वर्षाची आम्हाला गरज नाही, या 40 वर्षामधले 20 वर्ष तुम्ही माणसाला द्या. म्हणे आता काय आहे, कोणाच्याही घरी जा, हिरवागार चारा कुठेच नाही. म्हणले आता सोयाबीनचं एक डालभर कुटार आहे म्हणे, त्याच्यापेक्षा याच्यातले 20 वर्ष माणसाला द्या. लोकांना प्रत्येकाची इच्छा असते घरामध्ये दूध असलं पाहिजे, घरामध्ये बैल असलं पाहिजे, पण चारणारा नाही ना घरात. बैलानं सांगितलं, म्हणले देवा या 40 वर्षाचे आयुष्य 20 वर्ष माणसाला द्या. आता किती झाले आपले? किती होते? 40. आता किती झाले? 60. देव या संसारातील जीवांना आयुष्याचं वाटप करतोय का? एक कुत्रं धावत आलं, कुत्र्यानं सांगितलं, म्हणले देवा 40 वर्षाच्या आयुष्याची आम्हालाही गरज नाही, कोणाच्याही दरवाज्यात जा, लोक काही भाकरीचा तुकडाही टाकत नाही, नुसतं गलीनं फिरावं लागतं. म्हणले याच्यातलेही 20 वर्ष माणसाला द्या. आपले आयुष्य किती आहे पहा, आता किती झाले? हा, 80. सरते शेवटी एक गाढव धावत आलं आणि त्या गाढवानं सांगितलं, म्हणले देवा आता आम्हालाही काही 40 वर्षाची गरज नाही, याच्यातलेही 20 वर्ष माणसाला द्या. आता किती झाले? आता झाले आपले 100. आता सांगतो ऐका कसे झाले. जोपर्यंत आता ओरिजिनल आपले 40 वर्ष आहे, बरोबर? आता जेवढं 40 वर्षाचं वय आपलं स्वतःच आहे तोपर्यंत माणूस कोणाच्याच बापाचंही ऐकत, कारण ते आयुष्य स्वतःच आहे. ऐका, घरामधल्या वडिलांनी आजोबांनी कमावलेल्या संपत्तीतली किंमत त्या नातवाला मुलाला नसते. जेव्हा स्वकष्टाने माणूस 10 रुपयाची कमाई करतो तेव्हा त्याला असं वाटतं या 10 रुपयातले हे 10 रुपये माझे खर्चाचे नाही, कारण त्याला झीज आहे त्या कष्टावर. 40 वर्षाच्या आयुष्यामध्ये माणूस कोणाचं ऐकत नाही. आता 40 वर्षापर्यंत याचं लग्न झालं, आता 45चा झाला तरी अजून व्हायचं आहे, मी जुना काळ सांगतो. 40 वर्षापर्यंतच लग्न झालं, संसार करतो हा माणूस, घरची कामं करतो, कोणाचं ऐकायला तयार नाही, याची कॉलर टाईट. आता 40 वर्षानंतरचं जे 20 वर्षाचं आयुष्य लागलं, हे कोणाचं लागलं? विसरले का काय? आता सांगितलं ना, बैलाचं, बरोबर आहे. आता 40 ते 20 वर्षाचं 60 वर्षापर्यंत जे आयुष्य आहे, या आयुष्यामध्ये बैलाचं काम, आता एखाद्या वेळेस मित्र म्हणतो काय राजा म्हणते बैलासारखं काम करतं, ते आयुष्यच बैलाचं आहे. नीट आहे का? अहो ज्या घरामध्ये माणूस राहतो त्या घरामधली बाई सुद्धा एखाद्या वेळेस माणसाला बैल म्हणून जाते. नीट आहे का? एखाद्या वेळेस त्या बाईनं माणसाची बाथरूम मध्ये जाऊन पाठ घासावी, तुमच्या गावातल्या घासते, आमच्या इकडे घासत नाही. एखाद्या वेळेस ती बाई म्हणते काय हो, काय बैलासारखा मैला झाला म्हणते तुमच्या पाठीवर, ती बैल म्हणून गेली. ऐका, आयुष्य सांगतो, 40 ते 60 वर्षाचं जे आयुष्य आहे बैलाचं आयुष्य आहे. माणूस राब राब कष्ट करतो ते आयुष्यामध्ये, ते बैलाचं आयुष्य आहे. आता 60 वर्षाच्या नंतर जे 20 वर्ष लागले, आता कोणाचं लागलं? आता लागलं कुत्र्याचं. ऐका सांगतो, आता 60 ते 80 वर्षाचं जे आयुष्य कुत्र्याचं आहे, या जीवनामध्ये कुत्र्याला आपण काय म्हणतो? कोणाच्याही दरवाज्यात जाऊ द्या, आपण काय म्हणतो? हाड. 60 ते 80 वर्षाच्या आयुष्यामध्ये हे माणसाचं जीवन असं होतं. घरामध्ये सुना आल्यात ना, 2-3 मुलं आहेत, 2-4 सुना आल्या, त्या म्हणतात आता इथं बसू नका, तिकडे बसा. आपण कोणाला म्हणतो इथं बसू नको, तिकडे बस, हाड. कोणाला म्हणतो? कुत्र्याला म्हणतो ना. हे 60 ते 80 वर्षापर्यंतच आयुष्य माणसाचं तसं असतं. का सांगतो ऐका. आता 80 ते 100 वर्षाचं आयुष्य गाढवाचं लागलं. या गाढवाच्या आयुष्यामध्ये काय होतं? पाठीवर गोणी घेतो तो गाढव.
एक मुलाचा मुलगा या बोटाला, एक मुलीचा या बोटाला, निघाले मग समर्थ सद्गुरू गजानन महाराजाच्या मंदिरात. आता काय, आता काहीच माझ्याच्याने होत नाही, गाढवासारखे नातू वागायला लागतात. 100 वर्षाचं आयुष्य माणसाचं झालं, पण 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये अल्प आयुष्य मानव देह शत गणिले ते अर्धरात्र काय. 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये माणूस 50 वर्ष झोपेत घालतो आणि 50 वर्ष हा माणूस संसार करतोय का? मी तुम्हाला सांगतो, सच्चिदानंद रूपाय, सत्य स्वरूप भगवान परमात्म्याचं चिंतन करायचं आहे. आता चित्त, चित्त म्हणजे चेतना. जोपर्यंत हे शरीर हालचाल करू शकतं या शरीराने परमार्थ करून घेतला पाहिजे, नाहीतर चालणारं शरीर कधी थांबेल याचा भरोसा नाही. मग लोक म्हणतात चहाचा कप तोंडालाच होता पण आमच्या घरचा म्हातारा निघून गेला. 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये माणसाच्या हाती 100 वर्ष कधीच सापडत नाही. 40 सापडतात, 45, 55, 65, 69, 82, 97 हे वर्ष माणसाच्या आयुष्यामध्ये सापडतात. मग आपल्याला जर माहिती नाही, एकदा माणूस जन्म कधी होतो हे सांगू शकतो, पण माणूस मृत्यू सांगू शकत नाही. सांगू शकतो? एखादी औषधाची बॉटल असते आणि त्या बॉटलवर लिहून असते निर्माण तिथी आणखी अंतिम तिथी, एक्सपायरी डेट. पाहिली ना औषधाची बॉटल? पण या मनुष्य देहावर निर्माण तिथी माणूस सांगू शकतो जन्म कधी होईल, पण माणूस मृत्यू सांगू शकत नाही. मी हे एवढं कशासाठी सांगितलं, आपल्याला जन्म माहित आहे पण मृत्यू माहित नाही, चालणारा श्वास कधी थांबेल सांगता येत नाही. म्हणून त्या समर्थ सद्गुरू गजानन महाराजांचं चिंतन आपल्याला करायचं आहे. आता चिंतने सरे तो धन्य धन्य काळ. माऊली म्हणतात ज्याचा चिंतनामध्ये जास्तीत जास्त काळ जातो त्याच्यासारखा माणूस या संसारामध्ये कोणताच नाही.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी आस कळा हरीच्या दासा, माझी आस कळा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
आता सत्य चित्त, आता आनंद सांगतोय का? आनंद हा संसारामधल्या प्रत्येक जीवाजवळ आहे, पण तो आनंद माणसाला दिसत नाही. आता सोपं करून सांगतोय का, दुधात लोणी असतं, लोणी असतं ना दुधात लोणी, पण डायरेक्ट जर थोडस आवाज वाढून द्या जरा, हे दुरून वाढलं पाहिजे ना, असं करून द्या थोडं. डायरेक्ट त्या दुधामध्ये आपल्याला माहिती आहे लोणी आहे, पण डायरेक्ट जर त्या दुधात हात घातला तर लोणी निघतं का लोणी? मग त्याचं काय करावं लागतं, त्याची रवी लावावी लागते.
तसंच संसार आणि परमार्थ ह्या ज्या दोन गोष्टी आहेत याची रवी लावावी लागते आणि या रवीमधून सार जो निघतो तो भगवान परमात्म्याचं चिंतन. रवी लावल्यानंतर त्याच्यातून सार जो निघतो तो लोण्याचा गोळा आहे. एकदा का त्या दुधाचं लोणी झालं परत त्या लोण्याला दूध व्हावं लागत नाही. व्हावं लागतं? नाही व्हावं लागत. एकदा का तुम्ही देवाचे झालेत, देव म्हणतात तुम्ही माझा आधी व्हा, एक पाऊल तुम्ही माझ्यासाठी टाकाल, मी हजारो पाऊल तुमच्यासाठी टाकण्यास समर्थ आहे, पण तुम्हाला टाकावं लागेल. अनेक प्रकारची दुःख या संसारामध्ये आहे. हा संसार गच्च.